Raigad, Panvel, Navi मुंबईसह महाराष्ट्रातील बातम्यांसाठी पहा kranti samrat, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधत मेडिकवर हॉस्पिटल्स नवी मुंबई यांनी समाजात उत्तम कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा सत्कार केला. सौ स्वप्नाली कदम, भारती विद्यापीठ रवींद्रनाथ टागोर स्कूल ऑफ एक्सलन्सच्या अध्यक्षा यांना या ठिकाणी गौरवण्यात आले. दीपाली पाटील, PI Kharghar, Kumari Sneha Patil, PSI Kharghar, Kumari Meera Suresh, ठाण्यातील सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती लीना गरड, फोरम खारघर, सौ स्वाती पांडुरंग नाईक, पत्रकार, झी न्यूज आदी महिलांच्या कार्याचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान त्यांना स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
खारघरच्या हॉस्पिटलमध्ये घेतला. वुमेन्स डे हा सेलिब्रेट करण्याचं सगळ्यांनाच उत्सुकता होती, आम्हा सगळ्यांनाच. इथे खारघरमध्ये भारती विद्यापीठ आणि मेडिकवरचं एक कोलॅबोरेशन केलं आहे आणि ह्याच्यामध्ये आज कार्यक्रम घेतला कारण की इथल्या ज्या खारघरमधल्या काही महिला आहेत, त्यांना आज आम्ही ठरवलं की सगळ्यांना जरा फेलिसिटेट केलं पाहिजे. विविध इंडस्ट्रीजच्या महिला होत्या. काही पोलीसमधल्या होत्या, काही सोशल वर्क करणाऱ्या होत्या, एखाद्या जर्नलिस्ट क्षेत्रातल्या होत्या आणि काही नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या पण होत्या. अशा ह्या महिला ज्यांनी खूप सगळं इथे काम केलं आहे ह्या परिसरामध्ये, अशा ह्यांना आम्ही आयडेंटिफाय करून ह्यांना फेलिसिटेट करायचं म्हणून हा आज कार्यक्रम घेतला होता.